उरका उरका, चला व्यवसाय.
काय लई केली खाली. त्याच्या पाठीवर होती बघ.
सासूबाई, अहो बायको कुठं नेऊन ठेवली?
हा. बायको आता नाही तुमच्याकडं.
आता काय करावं?
तसं डोकवा तिथनं आता.
अहो चला की.
जाऊ नको बाहेर.
जाऊ दे बाया.
अगं येड्या पोऱ्या, कशाला जाती? चल आपली.
वावसा दावायचा वावसा.
ती काढायचा का एवढं?
हा, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह.
कुठं आहे?
बघा घ्या दावा तोंड.
अगं अजून काय नाही केलं.
म्हणजे आमच्या सासूबाई तर दावीन जगाला. किती अंगावर मास आहे, किती एम एम.
सासूच्या.
दा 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 दोन घ्या पडदिशी. घ्या दोन. तुमचं नाही काय, तुम्हाला धावल्यावर काय लागा, आमचा मित्र पळून जात्याल.
ए, बस करा.
हा.
फोटो काढायला लाईव्ह.
फोटो आहे, फोटो घ्या, चला.
लाईव्ह बंद करा.
हा हा मित्रांनो, ही वौसा.
लाईव्ह बंद करा. पावसा नाही.
मग संक्रांत.
संक्रांत. दादा कुठे गेला तिकडं?
हा, कपडे पिपडे मॅचिंग सगळं करून आता व्यवसाय चालली ती. हीच नवरा सात जन्मी मिळू द्या म्हणून व्यवसायचं आणि वाडाला बी गुंडवून ठेवते ती, हीच नवरा सात जन्मी भेटावं म्हणून. आणि इकडे स्वाम्यासारखाच येतो इथं काम सोडून तिकडे ही करायचं तर दोन घ्या पाडदिशी, चला.
हा, झाली का तुझी रीस?
ही पिव्या झोपलाय ना आलाय व्यवसाय जायच्या टायमाला.
बंद करावं, चला. फोटो काढायचं तर असलं.